नाही, ही जबाबदारी आता तुमच्याकडे आहे.
नाही, आम्ही नियंत्रणात आलो. पोलीस त्यांचे प्रतीक झालेले ना.
पहिल्यांदा गालबोट लागते निवडणुकीला दादा.
नाही, आम्ही नाही लागू देणार, गालबोट नाही लागू देणार.
या ठिकाणी हाणामारी सुद्धा झाली.
त्याला जबाबदार आम्ही नाहीये. जर आमच्यावर हात उचलला तर हात तोडून टाकू, जे व्हायचं ते होईल.
प्रकार घडला का?
हा?
हा प्रकार का घडला?
काय झालं?
का घडला हा प्रकार?
काय झालं? बाटली ही दाखवतो मी पण, कोणा दम आहे थांबवा. ही बाटली दारू पाहिजे का पाणी पाहिजे हा प्रश्न आहे. ही दारू भुमरे दारू विकतात का नाही विकतात सांगा. त्यांनी व्यवसाय सांगितला मला दारू, लोकांना दारू पाहिजे का पाणी पाहिजे?
नाही, ही जबाबदारी आता तुमच्याकडे आहे.
नाही, आम्ही नियंत्रणात आलो. पोलीस त्यांचे प्रतीक झालेले ना.
पहिल्यांदा गालबोट लागते निवडणुकीला दादा.
नाही, आम्ही नाही लागू देणार, गालबोट नाही लागू देणार.
या ठिकाणी हाणामारी सुद्धा झाली.
त्याला जबाबदार आम्ही नाहीये. जर आमच्यावर हात उचलला तर हात तोडून टाकू, जे व्हायचं ते होईल.
प्रकार घडला का?
हा?
हा प्रकार का घडला?
काय झालं?
का घडला हा प्रकार?
काय झालं? बाटली ही दाखवतो मी पण, कोणा दम आहे थांबवा. ही बाटली दारू पाहिजे का पाणी पाहिजे हा प्रश्न आहे. ही दारू भुमरे दारू विकतात का नाही विकतात सांगा. त्यांनी व्यवसाय सांगितला मला दारू, लोकांना दारू पाहिजे का पाणी पाहिजे?
शांततेत होऊ शकलं नसतं, हे शांततेत होऊ शकलं नसतं का?
हा? त्यांना काय पाहिजे? प्रचार सहन केला पाहिजे. आम्ही दारू दाखवली, तुम्ही काही दाखवा आमचं काय असेल तर.
त्या आईस्क्रीमचे कोण दाखवत आहे?
अरे तर ती चोखून बघा ना आईस्क्रीम आमची मशालीची. चांगला बसायला कसा मशाले कळल ना चटका.
विशेष म्हणजे हे सगळं मंत्री इथं आहेत, गृहनिर्माण मंत्री त्यांच्या डोळ्यासमोर घडतंय.
मंत्री असो का संत्री असो, काय करणार आहे?
बघा,
वेगळं वळण लागतं दादा, वळण वेगळं लागतंय.
चौकामध्ये दोन्ही गट एकमेकांसमोर आले.
हे पहा, जबाबदारी सत्ताधारी लोकांची असते. पालकमंत्री स्वतः उमेदवार आहे, त्यांची जबाबदारी आहे. ते जर वातावरण खराब होणार असेल तर काय करणार आम्ही?
आपण बघू शकताय की हे सगळे
पन्नास खोके, पन्नास खोके,
घोषणा तर जोरात लावताय तुम्ही, घोषणा तर जोरात लावताय.
हा? एकदम ओके.
पन्नास खोके मारले बॉटल हातात बॉटल का घेतली आहे? बॉटल का घेतली?
हे पहा, ही दारूची बाटली आहे. भुमऱ्यांचा व्यवसाय दारू आहे. आम्ही दाखवतोय दारूचा व्यवसाय तुम्हाला चालतो का? तुम्हाला दारू पाहिजे का पाणी पाहिजे? हा आमचा संभाजीनगरकर जनतेला सवाल आहे. त्यांनी सांगितलं माझा व्यवसाय दारू विक्रीचा आहे, ही दारू चालते काय विचारायचं आहे. पैठणची दारू संभाजीनगरात आणायची का? हा माझा प्रश्न आहे, म्हणून ही दारूची बाटली आहे.
पोलिसांनी दोघांनाही एकाच वेळी परवानगी दिली होती का वेगवेगळी वेळ होती?
ते मला नाही माहिती, ते टेक्निकल गोष्ट मला नाही माहिती काय.
एकमेकांच्या अंगावर धावून जाण्यापर्यंत वेळ का आली?
पोलिसांना विचारा, इथं कुठं पोलीस बंदोबस्त विचारा, पोलिसांची जबाबदारी आहे. हा, पोलीसच नाही तर मी काय करू?
पण अशा पद्धतीचा तणाव योग्य आहे का?
नाही नाही, तणाव योग्य नाही. आम्ही थांबवतो कार्यकर्त्याला, पण आमच्यावर कधी बोट उचललं तर ते बोट तोडून टाकू, एवढं नक्की शंभर टक्के.
त्यांनी अनेकदा सांगितलंय की दारूचं माझं अधिकृत लायसन आहे आणि टॅक्स भरून मी ते व्यवसाय.
तर आम्ही सांगतो ना, तुमचा अधिकृत लायसन दारूच आहे, तर हा लोकांना सांगतो दारूचा व्यवसाय भुमऱ्यांचा, हे आम्ही सांगतोय ना. त्यांचा व्यवसाय ॲफिडेव्हिट मध्ये आम्ही तेच सांगतोय. तुमचा ॲफिडेव्हिट खरं खोटं आहे का मग? हेच आम्ही सांगतोय. ही दारू
बरं, आता मला सांगा, हे किती वेळ चालणार असंच या क्रांती चौकातलं?
नाही नाही, आम्ही थांबवलेले, आता आमची रॅली सुरू करतोय,
तुमची रॅली सुरू करताय तुम्ही, तुमची रॅली सुरू
सुरू होती आमची.
आपण या या ठिकाणी अंबादास दानवे यांनी समजदारीची भूमिका दाखवत आम्ही आमची रॅली घेऊन जाऊ असं सांगितलेलं आहे. बघू आता थोडं काय होतं. सुधीर जाधव सह सिद्धार्थ गोदाम, न्यूज एटीन लोकमत, छत्रपती संभाजीनगर.
खाऊन दारूचे पैसे त्याच्यानंतर बाकी सगळे करून ठाकरे करायला लागले. आम्ही यांना सरळ करून टाकू. आम्ही बाळासाहेब ठाकरे कडवळ शिवसैनिक एक शिवसैनिक आहोत. आम्ही गद्दारी नाही केली, आयुष्यात गद्दारी नाही केली.
मोठी
माझ्यामुळे तो आमदार झाला, हा पाहिजे पश्चिमाला माझ्यामुळे आमदार झाला. आज बस्ती आली तुला, बस्ती चार वाजता काढून
पण हा जो राडा झाला, तुमचेही कार्यकर्ते समोर होते, त्यांचेही कार्यकर्ते आमने सामने आले,
आणि आमच्या कार्यकर्त्यांनी त्याला पळून लावलं. मग मग
दोन्ही बाजूने हाणामारी सुद्धा झाली.
हाणामारी झाली पाहिजे असं वाटतं तुम्हाला? मग कोण करतात?
पण खरंच आहे, वातावरण खराब होतंय, वातावरण खराब होतंय.
या गद्दारामुळे होतं. या गद्दार मस्तीत आले, पैसे भरले, खूप खाऊन आले, दारू विकू लागले, पैसे हे करू लागले, त्याचा राग मला आहे. आम्ही एक निष्ठ आहेत.
निवडणूक कुण्या दिशेने चालली आहे खैरे साहेब?
नाही नाही काय रे, जिंकणार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
पण तुम्ही आतापर्यंत इतक्या निवडणुका बघितल्या, अशा स्वरूपाचं वातावरण यापूर्वी होतं का?
या या गाढवांनी केलं, हे गाढव, हे गाढव जे आहे ना, हे गाढवांनी केलं.
पण जे लोक तुमच्यासोबत निवडणूक लढवायचे, तुमच्या हातात हात घालून प्रचार करायचे, ते लोक आज तुमच्या विरोधात उभे टाकले.
आम्ही सगळं कोण लावू आता? आता शिवसेना चिडले, आता शिवसेना शांत राहणार नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे सर्व शिवसैनिक आम्ही आता शांत राहणार. मस्तीत आले, पैसा, दारू,
ओके.
अरे ठोके.
ए सुधीर, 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 ए सुधीर,
पण नेमकं काय झालं मला काही माहिती नाही. काय माहिती काहीच नाही ना. मी तुमच्या जे त्यांचा रॅली काढू राहिले, आपण आपली रॅली काढणार.
तुमच्या बाजूला एक उमेदवार आहेत, तुमच्या बाजूला प्रचार करतायत एक उमेदवार अंबादास दानवे, तुम्हाला हिनवतायत हातात दारूची बॉटल घेऊन.
अरे जाऊ दे, किती हिनून देणार दारूचा काय त्यांचा त्यांचा तेच विषय आला, झाला ते विषय काय
तुम्ही पाहू शकता की तिथे आता तुमच्या विरोधात प्रचार केला जातो.
करू दे ना त्यांना, दाखवतो चार तारखेला.
निश्चित आपण पाहतो.
या ठिकाणी बघतोय आपण संदीपान भुमरे या ठिकाणी आलेले आहेत.
हे आपली रॅली पहा तिकडे. हो.
अरे सुधीर इकडे ये ना यार, सुधीर इकडे ये ना. दादा काय म्हणाल एकंदरीतच हा राडा बघून दोन्ही गट आमने सामने,
तुमच्या एक लक्षात आलं असेल की नक्की खरी मोठी रॅली कोणाची आहे, मतदार आणि कार्यकर्ते कोणाबरोबर आहेत, ते संदीपान भुमरे मामांबरोबर आहेत. त्यामुळे आमचा विजय हा निश्चित आहे.
मारामारी झाली, कार्यकर्त्यांनी एकमेकांना मारामारी केली इथं,
मला असं वाटतं की आम्ही ज्यावेळी इथं आलो तिथं कुठेही मारामारी झाली नाही, कुठेही बाचाबाची झाली नाही.
आमच्या समोर मारामारी झालेली,
नाही, मला माहित नाही, मी आताच आलो, परंतु कार्यकर्त्यांची संख्या बघितल्यानंतर संदीपान मामा भुमरेंचा विजय हा निश्चित आहे.
परंतु हे वातावरण औरंगाबाद शहराला परवडणार नाही, मामांना सुद्धा माहित आहे. हे शांततेत
मामा हे मामा हे अतिशय संवेदनशील आणि शांतताप्रिय आमचे उमेदवार आहेत. ज्यांना कोणाला दादागिरी करायची आहे त्यांचा पराभव हा या निवडणुकीमध्ये निश्चित आहे. आणि एका बाजूला दोन हजार मोटरसायकल आणि एका बाजूला शंभर कार्यकर्ते, याच्यात आपण देखील समजून घेतलं पाहिजे.
मुद्दामून केलं जातं.
कदाचित केलं असेल, मला माहित नाही.
फक्त संदीपान भुमरे मामा बघितलं तुम्ही कसं वातावरण झालं, का झालं, का झालं असं होईल?
मला काहीच माहित नाही, मी आत्ताच आलोय, मला काही काहीच माहित नाही ना.
पण कार्यकर्ते एकमेकांना भिडले, मारामारी पण काय म्हणाल तुम्ही?
नाही भिडायला पाहिजे, नाही भिडायला पाहिजे. मला माहितच नाही काही.
काय म्हणाल, वातावरण बिघडेल?
नाही नाही, सगळे शांततेत करू.
तुम्ही स्वतः पुढाकार घ्या.
हो हो.
फक्त आपण भागवत कराड साहेब सुद्धा या ठिकाणी आले. दादा काय म्हणाल?
महायुतीच्या माध्यमातून महारॅली निघत आहे. यामध्ये महायुतीचे उमेदवार भुमरे साहेब यांना निवडून आणण्याचा निर्णय, संकल्प सर्वांनी घेतलेला आहे.
पण ही मारामारी भांडण का?
मारामारी भांडण कुठे आहे? हे झाले मला माहित नाही काय.
मारामारी झाली, एकमेकांना मारले. निश्चितपणे आपण बघितलंय संजय शिरसाट या ठिकाणी आहेत.
दारू प्यायची असेल म्हणून घेतली असेल, त्याच्यात आम्हाला काय घेणं देणं
दादा काय म्हणाल, आधी गाड्या पेटवल्या गेल्या, पुन्हा हे राडे, वातावरण खराब होण्याची शक्यता.
नाही. नाही, त्यांचा ते मानसिकतेने त्यांची मानसिकता कमी झालेली आहे. त्यांना वाटतं आपला पराभव निश्चित आहे म्हणून ते परेशान आहेत. तुम्ही पाहत असाल सर्व शिवसैनिक या ठिकाणी जमा झाले, सर्व शिवसैनिक आहेत. आम्ही अत्यंत जल्लोषामध्ये आमची मिरवणूक निघते.
पण एक एकमेकांना दांड्यांनी मारहाण सुद्धा झाली.
नाही नाही, काय मारामारी करायला ताकद नाही त्यांची.
बघतोय आपण या ठिकाणी चंद्रकांत खैरे या ठिकाणी आहेत. आपण बघतोय चंद्रकांत खैरे या ठिकाणी, बाजूला संदीपान भुमरे आणि सगळे या ठिकाणी आहेत. आणि एकंदरीतच आपण बघतोय की भुमरे या ठिकाणी चाललेले आहेत. चंद्रकांत आपण बघतोय त्यांचा त्यांचा आपण राग बघू शकतो, चंद्रकांत खैरेचा चंद्रकांत खैरेचा राग आपण या ठिकाणी बघू शकतो. एकंदरीतच एक काय म्हणाल खैरे साहेब, काय आता तेवढे आला आपण या ठिकाणी जे आहे एकमेकांना चॅलेंज केले जाते, भुमरे तिथून बाजूला गेलेले आहेत आणि.
हे दारूचा पैसा, एकनाथ शिंदेचा दोन नंबरचा पैसा, एकनाथ शिंदेचा दोन नंबरचा पैसा, दारूचा पैसा आणि या भुमरेचा काळा पैसा, हे उदाहरण. मस्ती आली या गद्दारांना, मस्ती आली. अरे मस्ती आली तर संभाजीनगर जनता गद्दाराला कधीच माफ करत नाही. संभाजीनगर जनता गद्दाराला कधी माफ नाही.
कार्यकर्ते एकमेकांच्या समोरासमोर आलेले पाहायला मिळाले.
आज आम्हाला दिवस त्यांनी मुद्दाम सर्व मतदार नाही, आज दिवस मुद्दाम दिवसलं एकनाथ शिंदेनी आणि त्यांचा भुमरेनी त्यांनी मुद्दाम नाटक केलं. ते एक आपण एक बदमाश तो त्या ठिकाणी उभा आहे या म्हणतो होतो, म्हणजे खूप त्या ठिकाणी भडकवण्याचं काम करतात. एकनाथ शिंदेनी भडकवण्याचं काम केलं. इथं जाती उत्सव होता, त्याच्यानंतर हा भुमरे दारू आला, दारू पाजून पैसे वाटत करू लागले. प्रशासन थंड पडलं, प्रशासन यांच्या पाठीमागे. पण चार तारखेनंतर मी दाखवून देईन, चार तारखेनंतर.
पण तुम्ही फार संतापलेले पाहायला मिळतात.
हो मग आज आता पण शांत राहिलो आम्ही. पण आमच्या शिवसैनिकाच्या अंगावर यायला लागलं, आम्ही काय सहन करणार का? हे गद्दार भरे, हे गद्दार, हे गद्दार जर आमच्या अंगावर येत असेल तर आम्ही सहन नाही करणार.
भुमरेंना काय आव्हान आहे?
भुमरे गेला पहिला, मेला तो, आता मेला, गेला आता.
बरं, आता पुढची आजचा शेवटचा दिवस किती महत्वाचा आहे? आजचा दिवस किती महत्वाचा आहे आणि काय काय नियोजन आहे तुमचं आजच्या दिवसाचं?
ते आजच्या दिवसाला मी रॅली, लातूर स्टेशनला माझी रॅली आहे. पैसे खोके, पैसा, जनतेचा पैसा खाल्ला बिल्ला लुटला ह्या दोघांनी पण, आणि म्हणून त्याची मस्ती इथं आली. पण मी सगळं पाहिलेलं आहे, मी सोडणार नाही. मी मी बाळासाहेब ठाकरेंचा कट्टर शिवसेना शिवसेना उद्या स्थापन नाही केली मी. अरे त्यावेळेस ज्या ज्या वेळेस असं होतं मी त्यावेळेस त्या त्या वस्तीमध्ये जाऊन हिंदुत्वासाठी शांत केलं मी आणि दंगलीत मी सगळं शांत केलं. चंद्रकांत खैरेने केलं, मी ठीक नाही केलं, मी त्यांना सरळ केलं, जात्यंध लोकांना सरळ केलं. हे कोण आहे? छत्रपती शिवाजी महाराजांना गद्दारी आवडत नव्हती, त्याप्रमाणे करणार.
सध्या.